नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे की आता सायलीला कळालेलं असतं की प्रिया खोटी आहे, ती फेक रिपोर्ट काहीतरी बनवत असते. हे प्रिया कॉलवर बोलत असताना सायलीनं ऐकलेलं असतं. मग दुसऱ्या दिवशी ती सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात चहा पीत. मग सायली विचारते की तू काल रात्री कुठल्या तरी नर्ससोबत बोलत होतीस आणि फेक रिपोर्टबद्दल बोलत होतीस, काय गं, काय आहे ते? हे म्हणल्यावर तिला धक्काच बसतो. सगळेजण तिच्याकडे आश्चर्याने बघत असतात. रविराज तर तिच्याकडे खूप संशयाने बघत असतो. काय, कसले रिपोर्ट असं विचारणार असतो. मग आता सायलीने पूर्ण तिचा पर्दाफाश केलेला असतो. आता सायलीला कळालेलंच असतं की ही प्रिया खोटी आहे. अर्जुनला सुद्धा माहीत असतं, फक्त आता रविराजला माहीत होणं बाकी असतं. बघूया आता येणाऱ्या भागात सायली प्रियाचा पर्दाफाश करेल का, रविराजचे डोळे उघडेल का, मग आता कळेल का ती खोटी तन्वी आहे म्हणून. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन अपडेट देत राहीन. Thank you so much.